अंबड इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आयोजित आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीस गुंतवणुकीचा महाकुंभ शनिवार आणि रविवार सुट्टी जुळून आल्यानं प्रेक्षकांनी अक्षरशः गजबजून गेला होता. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे औद्योगिक प्रदर्शन ठरलेल्या या महाकुंभाला उद्योजक, विद्यार्थी, गुंतवणूकदार आणि कुटुंबासह हजारोंच्या संख्येनं उपस्थिती होती. उत्तर महाराष्ट्रातील उद्योजकांसाठी संधीचं नवं द्वार उघडणाऱ्या या प्रदर्शनात देशी विदेशी कंपन्यांदरम्यान अनेक महत्त्वपूर्ण करार झाले. यामुळे औद्योगिक प्रगतीसह गुंतवणुकीचे मार्ग अधिक विस्तृत होतील, अशी माहिती आयोजकांकडून देण्यात आली. या व्यतिरिक्त प्रदर्शनामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाची विशेष सोय करण्यात आली होती. शनिवारी सायंकाळी नाशिक आध्यात्मिकतेचे प्रतीक असलेली गोदावरी नदीची आरती सादर करण्यात आली. यावेळी उद्योजक आणि उपस्थित नागरिकांनी मोठ्या संख्येनं या दैदिप्यमान आरतीचा आस्वाद घेतला. दरम्यान रविवारी सांस्कृतिक कार्यक्रमांचा झंकार आणखीन रंगला. नाशिकची ओळख आणि अभिमान असलेला नाशिक ढोलचं सादरीकरण करण्यात आलं. ढोलच्या गजरानं संपूर्ण वातावरण दणाणून गेलं होतं. उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उद्योग, गुंतवणूक आणि संस्कृतीचा अविस्मरणीय संगम घडवणारा आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीस यशस्वी होत असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. vedh news साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.